Good morning everyone, praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की तुम्ही सर्वजण बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपलं दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on Psalm chapter ninety-one verse ten and eleven.
आज आपण स्तोत्रसंहिता अध्याय एक्क्याण्णव वचन दहा आणि अकरा यावर मनन करणार आहोत.
No harm will befall you, no disaster will come near to you, for he will command his angels concerning you to guard you in all your ways.
म्हणून कोणतेही अरिष्ट तुझ्यावर येणार नाही, कोणतीही व्याधी तुझ्या तंबूजवळ येणार नाही, कारण तुझ्या सर्व मार्गात तुझे रक्षण करण्याची तुझ्याविषयी तो आपल्या दिव्य दूतांना आज्ञा देईल.
Amen.
Amen.
Here we can see that God is giving his promise to his people to protect them.
या ठिकाणी आपण पाहतो की देव त्याच्या लोकांना संरक्षण करण्याचं अभिवचन देत आहे.
In our day-to-day life, people of God, God's hand is upon us.
आपल्या रोजच्या जीवनामध्ये देवाच्या लोकांना देवाचा हात आपल्या जीवनावर आहे आणि हे आपण कधीही विसरलं नाही पाहिजे.
We should not forget that. Here the God is telling that
या ठिकाणी परमेश्वर सांगत आहे,
he will give commands his angel to concerning you,
तो आपल्या दिव्य दूतांना आज्ञा देईल की तुमचं संरक्षण त्यांनी करावं म्हणून,
to guard you in all your ways.
तुमच्या प्रत्येक मार्गात तुमचं रक्षण करावं यासाठी तो त्यांना आज्ञा देईल.
So praise him
म्हणून त्याची स्तुती आणि आराधना करा.
and don't worry and don't fear.
म्हणून कोणत्याही परिस्थितीला घाबरू नका आणि काळजी करू नका.
Don't fear of sickness.
आजाराला घाबरू नका, कोणत्याही परिस्थितीला घाबरू नका,
Don't fear of situation. Because he has commanded his angel to protect you.
कारण त्याने त्याच्या दिव्य दूतांना आज्ञा दिलेली आहे तुमचं संरक्षण करावं म्हणून, कारण तो तुमच्यावर प्रेम करतो.
Because he loves you. He has given his command for you.
त्यांनी तुमच्यासाठी दिव्य दूतांना आज्ञा दिलेली आहे,
You are most precious in the sight of God.
कारण तुम्ही देवाच्या दृष्टीने खूप मौल्यवान असे आहात.
So he will give you victory.
म्हणून तो तुम्हाला सांभाळेल आणि तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीवर विजय देईल.
He will heal you.
तो तुम्हाला आरोग्य देईल, तो तुमचं संरक्षण करेल, तो तुम्हाला शक्ती आणि सामर्थ्य पुरवेल, कारण तो विश्वासू देव आहे.
He will protect you. He will strengthen you. Because he is a faithful God. Just take this promise in your heart and in your family today.
म्हणून हे अभिवचन तुम्ही तुमच्या अंतःकरणामध्ये घ्या, तुमच्या जीवनामध्ये आणि कुटुंबामध्ये ते स्वीकारा आणि देवावर विश्वास ठेवा.
Trust God. Surely he will protect you.
खात्रीने तो तुमचं प्रत्येक परिस्थितीत संरक्षण करेल.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for this promise.
प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो हे जे अभिवचन तू आम्हाला दिलेलं आहे.
Lord, those who are sick, heal them.
प्रभू, जे कोणी आज आजारी आहे प्रभू येशूच्या नावात त्यांना आरोग्य दे, त्यांचं संरक्षण कर
Protect them. Let your name be glorified in their life.
आणि तुझा गौरव त्यांच्या जीवनामध्ये होऊ दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.